तर नमस्कार मित्रांनो, Rebel star farmमध्ये तुमचं स्वागत आहे. बऱ्याच जणांचा विषय होता की बंदिस्त शेळीपालनामध्ये चिरटांचा खूप जास्त प्रमाणामध्ये प्रादुर्भाव होत असतो किंवा पावसाळ्यामध्ये इतका वैताग येतो की शेळ्या आरामच म्हणजे शेळ्यांना आरामच करू देत नाहीत मच्छर वगैरे, किंवा निर्जंतुकीकरण कसं करायचं आम्ही, किंवा आता गोठ्यातली जी आर्द्रता आहे किंवा ओलसरपणा जो गोठ्यामध्ये असतो, कारण की झडतीच्या पावसामध्ये 15-15 दिवस पाऊस उघडत नाही आणि त्याच्यामुळे पूर्ण कोमट वातावरण होऊन जाते, आर्द्रता गोठ्यामध्ये असते, ते नाहीशी कशी करू शकतो जेणेकरून गोठ्यातलं वातावरण उबदार होईल किंवा पिल्लांचे संगोपन व्यवस्थित होईल, त्याच्यासाठी काय करू शकतो. हे बघा, इथे तुम्हाला दिसत असेल कडुनिंबाचा पाला जाळलेला आहे आपण, आणि जे कुटार जे आहे गोळी थोडंसं आणि त्याच्यावर कडुनिंबाचा पाला मस्तपैकी जळते ते पूर्ण, आणि तो पूर्ण जो धूर आहे तो पूर्ण आपल्या संपूर्ण शेडमध्ये तुम्हाला दिसत असेल एकदम व्यवस्थितपणे. तर बघ, हे जर असं जर आपण जर नियोजन केलं तर एक गोठा निर्जंतुकीकरण होण्याचं काम होते बरं काय. कडुनिंबाच्या पाल्याला हलक्यात घ्यायचं नाही, शेळीनं खाल्ला तर आतील जंतू पोटामधले सर्व जंतू मरून जातात, म्हणजे नॅचरली डिवर्मिंग होत असते. जर जाळला तर पूर्ण वातावरणामध्ये आपल्या गोठ्यामध्ये जे व्हायरल म्हणजे जे रोग असतात बरेच, म्हणजे कसं आहे एक प्रथमोपचारामध्ये ते पूर्ण कव्हर होऊन जाते. म्हणजे सांगायचा उद्देश कशा, अनेक गोष्ट लक्षात ठेवा बरं का. मी फरशीवरती जाळलेला आहे का, कारण आजूबाजूला संपूर्ण भिंती आहेत. तुम्ही काय करसाल, कुडाचा वगैरे जे असेल तर तेलाचा जो डब्बा असतो ना 15 लिटरचा पत्रसाचा, त्या तेलाच्या डब्यामध्ये घ्यायचं आणि त्या तेलाच्या डब्यामध्ये व्यवस्थित जाळ लावून आपण ठेवू शकतो आतमध्ये नेऊन उबदार वातावरण, जेणेकरून त्या शेळ्या त्या डब्यापाशी जाणार नाहीत किंवा त्यांना पोळणार नाही. ह्या पण लक्षात घ्या. कारण बरेच जण काय करतात, ठेवतात इथं, मग ते पूर्ण पिल्लं वगैरे जवळ जातात, ते पूर्ण भाजून घेतील, ते पण लक्षात असू द्या. नंतर करायला जाचाल होईल एक आणि होऊन बसेल भलतंच. त्याच्यामुळे सांगायचा उद्देश एवढाच आहे की बऱ्याच जणांचा विषय असतो की मच्छर वगैरे खूप जास्त त्रास देतात. बघू शकता एक नंबर व्यवस्थापन आहे. पहिल्यांदा नाही, जेव्हा जेव्हापासून शेळीपालनाची सुरुवात आहे ना तेव्हापासून करत आलेलो आहे बरं का मी. पावसाळ्यामध्ये म्हणजे रोगराई येण्यासारखं काहीच करायचं नाही. पहिलंच येण्याच्या अगोदर आपल्या चॅनल साठी आहे, रोगराई आल्याच्या नंतर करावंच लागेल ना, 100% करावंच लागेल. रोगराई आल्याच्या नंतर तुम्हाला उपचार पर्यायच नाही. डॉक्टरांना जिथं जे काम 20 रुपयामध्ये होतं तिथं 500 रुपये घालावंच लागत. म्हणजे मला काय म्हणायचं आहे, होऊ नये म्हणून आपण काय करू शकतो ते करा अगोदर, तुम्ही लक्षात असू द्या गोष्टी. आता बघा, गोचिड वापिस आपल्या फार्मवरती एक सुद्धा नाही, तरी सुद्धा 2-2.5 महिने झाले मस्तपैकी रक्षक पावडर लावून घ्यायचं शेळींना पिल्लांना वगैरे, <coughs> फवारणी करून घ्यायची. पावसाळा आहे चुना वगैरे मारून घ्यायचा. ह्या गोष्टी लक्षात असू द्या. पावसाचे 4च महिने असतात का, 12 महिने पावसाळा नसतो, 4च महिने पावसाळा असतात, त्याच्यामधले पण 3 महिनेच पाऊस म्हणजे जास्त प्रमाणामध्ये असतो. तेवढं जर संगोपन जर केलं, सुक्या वैरणीवरती भर दिला, विषय संपला. शेळीपालन काहीच अवघड नाही मित्रांनो, फक्त तुम्ही मनापासून मेहनत करा. हे बघा, मनापासून जर मेहनत केली ना तर शेळीपालनमध्ये परवडतं पण, आणि मानसिकता जर चांगली जर ठेवून शेळीपालन जर केलं तर परवडते पण, व्यवस्थित होत्या सर्व गोष्टी.
पण जर तुम्ही फक्त कॅल्क्युलेशन जर डोक्यात असलं तरच मग शेळीपालन अवघड जाते, मग शेळीपालन बंद पडण्याची भीती भीती वाटत असते. जो शेळीपालक माझं जीवन पण शेळीपालन, मरण शेळीपालन, काहीही हो करणार तर शेळीपालनच मी, फाटून येऊ की तुटून येऊ शेळीपालनच करणार. जर असं असेल ना 100% सक्सेस होते. हां, बघू करून काय होतं, 1-2 वर्ष सक्सेस झालं तर झालं, असं जर असेल करूच नका ना तुम्ही, उगाच कशाला शेळीपालनाचं नाव बदनाम करताय. त्याच्यामुळे सांगायचा उद्देश एवढाच आहे, शेळीपालन घाबरून अजिबात करू नका. काही अडचणी असेल तर नक्की कमेंटमध्ये विचारा, प्रत्येकाच्या कमेंटला 5 ते 10 मिनिटाच्या आत आपला रिप्लाय आहेच. तर बघू शकता मस्तपैकी आतमध्ये धूर आहे, मस्तपैकी धूर आहे. आता धूर व्यवस्थित झाला, बाहेर जे शेळ्या आहेत त्या आतमध्ये इथं आणून बांधायच्या, इथं आणून मोकळा सोडायच्या, मस्त एक नंबर. मी पण समाधानी, शेळ्या पण समाधानी, शेळीपालन पण ओकेमध्ये, ताणच घ्यायचा नाही शेळीपालनामध्ये. तर कसं वाटलं माझं नियोजन ते पण सांगा, आणि तुम्ही कडून माझा पाला वगैरे जाता का नाही ते पण कमेंटमध्ये सांगा मला. तर ठीक आहे, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय भारत.